नमस्कार, माझं नाव सुजाता महेश ऐनगंदुल. मी प्रभाग क्रमांक 2मधनं अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. तर प्रभागात आपण जेव्हा गाठीभेटी घेत होतो तर सर्वात मोठा मुद्दा आरक्षणाचा समोर आला. आरक्षणाचा मुद्दा आपण पुढील 5 वर्षात सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. प्रभागातला दुसरा मुद्दा असा येतो, जे मालदार रोडला भाजीपाला मार्केट भरतं, तर त्याच्यामुळे संध्याकाळी खूप ट्रॅफिकचा मुद्दा म्हणजे निर्माण होतो किंवा शाळा सुटायची वेळ तीच असते मुलांची. चारी बाजूनी गर्दी गर्दी किंवा वाहतुकीची कोंडी होती. आपण मग तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू. ज्या गटारींचा मुद्दा असा आला आहे की गटारी ज्या खूप आधी झालेल्या आहे त्या त्यांची म्हणजे पाईपलाईन खूप छोटी आहे, तर ती पाईपलाईन मोठी न करता वरच्यावर रस्त्यांचंच काम बऱ्याच वेळेस करण्यात आलं. त्यामुळे गटारींची साईज कमी होऊन ते पाणी तुंबतं. पावसाळ्यात तर अक्षरशः घरांमध्ये पाणी येतं. इथं पद्मनगरमध्ये जर मागच्या साईडला गटर बघितली तर तिथं मालपाणीचं वगैरे, पंचवटी हॉटेलचं वगैरे पाणी येतं. त्या पाणी म्हणजे तुंबलं तर डायरेक्ट अक्षरशः त्या साईड मागच्या साईडची जी गल्ली पूर्ण, तर पूर्ण घरांमध्ये ते पाणी शिरतं. तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो आपण निकाली काढण्याचा प्रयत्न करू. तसेच ह्या प्रभागात अंगणवाडी देखील नाही आहे. लहान मुलांसाठी गार्डन हे पण नाही. तर असं बघितलं गेलं तर बाकीच्या प्रभागामध्ये गार्डन आहे, तर आपल्या प्रभागात नाही. त्याच्यासाठी पण आपण 100% प्रयत्न करू. ज्या विजेच्या तारा गेल्या आहे, काहींच्या गॅलरीतून गेल्या, काहींच्या घराच्या गच्चीवरून गेल्या, तर त्याच्यामुळे म्हणजे एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे म्हणजे आपला मुद्दा असा आहे की त्या तारा आपण भूमिगत करण्याचा प्रयत्न करू. मी एक सर्वसामान्य उमेदवार आहे. मला सामाजिक कुठलाही राजकीय वारसा नाही आहे. प्रभागातून जे उरलेले उमेदवार दिले ते प्रभागाच्या बाहेर दिले. मी एक स्थानिक उमेदवार आहे, त्यामुळे मला स्थानिक प्रभागातील समस्या, अडचणी ह्या माहिती आणि त्या मी सोडवू शकते ह्याची मला जाणीव आहे. त्यामुळे मी त्याच्यासाठीही पुरेपूर प्रयत्न करेन. यासाठी मला जनतेने संधी द्यावी, त्या संधीचं मी सोनं नक्कीच करेन.